आज अकोले तालुका रेल्वे कृती समितीच्या वतीनं प्रांत कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्तानं आवर्जून ज्या सर्वपक्षीय नेते मंडळींनी वेळ दिला त्यांचं मनापासून आभार. त्याचबरोबर आमदार अमोलजी खताळ, त्याचबरोबर आमदार सत्यजित तांबे याही सगळ्यांनी येऊन ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला. बऱ्याच जणांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, सरकारलाही खडे बोल सुनावले आणि आम्हाला आमदारांनाही जे ऐकवायचं ते ऐकवलं. सगळ्यांचं मनापासून आभार. खरं तर करोनाचा काळ होता आणि त्यावेळेला नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेचा पहिला सर्वे डिक्लेअर करण्यात आला होता आणि त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी दोन हजार एकवीसला ऑनलाईन बैठक घेतली होती. त्यावेळेला मी पण होतो त्या बैठकीला आणि त्यावेळेला आम्ही मोठ्या आनंदानं पोस्ट पण केली होती की आता हा रेल्वे मार्ग अकोल्यातून जाणार. देवठाणच्या स्टेशनवरून लोकांनी आनंदानं लाईक बी कॉमेंट बिमेंट केल्या. त्यावेळेस काही जणांनी सांगितलं रेल्वे होईल तेव्हा होईल, पण पहिला तो देवठाण ते अकोल्याचा रस्ता करा, बारी ते संगमनेरचा रस्ता करा. त्यावेळेला आम्ही त्या रस्त्यांकडे लक्ष घातलं, रस्ते केले. आम्ही केले तर काय उपकार नाही केले. पण हेही तितकंच सत्य आहे की अकोल्याच्या आरोग्य सुविधेची काय अवस्था होती. मी सतरा ॲम्ब्युलन्स माझ्या काळात दिल्यात, रस्ते दिले, जवळजवळ दोनशे अडीचशे शाळा खोल्या बांधल्या, अंगणवाड्या बांधल्या. म्हणजे जे बेसिक कन्स्ट्रक्शन आहे तेच आपलं त्यावेळेला नव्हतं. आता ज्यांना बोलायचं ते म्हणतील केलं तर यानं काय उपकार केलं काय. मग आधीचे चाळीस पन्नास साठ वर्ष ज्यांनी केलं त्यांना का नाही विचारलं? रेल्वेवरच बोलणार आहे, रेल्वेवरच बोलणार आहे. मित्रांनो, म्हणजे तुम्ही म्हणायचं आम्ही राजीनामे फेका आणि परत सांगायचं तुमच्या बैठका घ्या, एवढे आम्ही दूधखुळे आहेत काय? हा, ज्यांनी कसून आम्हाला पाडायचा प्रयत्न केला त्यांनी आम्हाला सांगायचं राजीनामा फेकून द्या आणि परत म्हणायचं लढा जाऊन दिल्लीला, तुम्हीच लढा. अरे लढणाराच आहे, त्याला साक्षीदार आहेत विनयजी सावंत, जालिंदरजी वाकचौरे, की ज्या वेळेला दिल्लीला अश्विनी अश्विनी वैष्णवजींना भेटलो, जालिंदरजी वाकचौरे माझ्याबरोबर आणि विनयजी सावंत, तुम्ही कदाचित जालिंदरजी म्हटले असते तर तुम्ही म्हणजे भाजपचेच आहेत ते, तुम्ही खोटे, पण पुरोगामी चळवळीचा एक कार्यकर्ता, एक नेता माझ्याबरोबर होता. आणि मुंबईमध्ये सुद्धा आम्ही रेल्वे ऑफिसला भेटलो. त्यावेळेला आम्ही दोन मागण्या ठेवल्या होत्या. एक, Nashik Pune high speed railway ही सिन्नर मार्गे देवठाणच्या क्षेत्रातून संगमनेर मार्गे आळेफाट्या मार्गे पुढे जाऊ द्या. आळेफाट्याचे आमचे बोट्याचे कार्यकर्ते बरेच जण आले तिथं, की हे आमच्या मतदारसंघातून माझ्या कार्यकर्त्याचे एकाच क्षेत्र तिथं आरक्षित झालंय. आणि मग आता परस्पर ही रेल्वे मार्ग हा एवढा पंधरा वीस दिवस किंवा महिन्याचा घाट आहे का त्यावेळेला हा बदलतोय. सांगावं गड्यावं, उद्या अधिवेशन केंद्राचं संपतंय, खासदार साहेबांना नाही विचारलं, जो दिसतो त्यालाच. हा आवताला चालणारा बैल त्याला चापकानं फटकवायचं आणि जो शोभेला येतो त्याला काय पोळ्याला गुलाल का हो? रेल्वेचं बोला, खासदार साहेब आले विचारा थोडस. हा, आणि माझं म्हणणं आहे की जसं आमदार जबाबदार आहे ना तेवढाच खासदार पण जबाबदार आहे, त्याच्यापेक्षा जास्त. म्हणजे रस्ते आमदार न करायचे, आरोग्याची सुविधा आमदार न करायचं, केंद्राचाही कार्यक्रम आमदार न करायचं. मला वाटतं आज आपण निवेदन द्यायला आलो होतो, आपण काय एकमेकाची खरडपट्टी करायला आलो नव्हतो. आणि तसं करायचीच असेल खरडपट्टी तर सांगा, आम्ही ऑनलाईन ऐकू ना काय त्याला. नाही नाही ऐका, माझं म्हणणं काय आहे की माझी जबाबदारी मी झटकणार नाही, इथून मागे झटकली नाही. तुम्ही जसे चळवळीचे कार्यकर्ते तर आम्ही पण चळवळीचे कार्यकर्ते, आम्ही पण पुरोगामी. आमची मजबुरी असेल, आम्ही कदाचित भाजपमध्ये गेलो असेल, काही का आलो असेल राष्ट्रवादी बरोबर, पण त्याच्या मागे अकोले तालुक्यातील प्रश्न सुटले पाहिजे हेच. आणि तुम्हाला मी शब्द देतो की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी हे पत्र दिलं आहे, मला शहापूर अकोले मार्गे शिर्डीचा रेल्वे मार्ग पाहिजे आणि नाशिक मार्गे पुणे हायस्पीड रेल्वे तो माझ्या अकोले तालुक्यातून गेलं पाहिजे. माझी काही बाजी लावायची प्राणाची ती मी लावणार आहे, पण असं नाही होणार. विद्यार्थी ढ असेल ना तरी आता शाळेत मारून नाही देत आहे.
आणि मग विद्यार्थी जर चांगलं काम करते, पासिंग पुरतं तर नक्की आहे, तर तुम्ही मित्र आहेत, आम्हाला शाबासकी दिली पाहिजे. हा, तर भविष्याच्या काळामध्ये पण हे मी तुमच्यावर काय बोलत नाही, ह्या लोकांमध्ये जाताना तुम्ही सांगितलं जिल्हा परिषद, पंचायत समित्या, बारा भानगडी, बाबांनो जो तुमच्या कामाचा माणूस आहे त्याला मतदान करा, दारूवर पैशावरती मतदान करू नका. इलेक्शन हा मॅटरच नाही आहे, आजही नाही उद्याही नाही आहे. रेल्वेसाठी रेल्वे कृती समिती सांगते त्यांच्या बरोबर लढू. तुम्ही म्हणाल नाही आमच्या बरोबर नका, तुम्ही जाऊन तिकडं लढा, तर त्याही पद्धतीने लढू. ह्या निमित्ताने हे आश्वासित करतो. नावं मी मुद्दाम कुणाचे घेतले नाही, कारण मला वाटतंय सकाळी नऊ पासून सगळेजण आहेत. डायबिटीसवाल्यांचे काय हाल झाले असतील ते सांगणं नको, बाकीचे बिस्किटावर भागवलं, त्यामुळं सगळे तळमळीने आले. तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. कृती समिती जी अकोले तालुका रेल्वे कृती समिती ही गावोगाव जाऊन लोकांना जागृत करत होते, त्यांचं पण मनापासून आभार मानतो. आणि आम्ही तिथं आंदोलन केलं, सभागृहात आवाज उठवला, तर ते आमचं कर्तव्य आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला पाठवलंच होतं. त्यामुळं मनापासून मनापासून या सगळ्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीचं पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.